ऐ, कुठं जायचंय? कुठं जायचं पिल्या? हा, कुठं बाहेर जायचं? फिरायला जायचं बाहेर? बरं जाऊ ना मग. हा, गॅलरीत जाऊ का? गॅलरीत यायचं का बाल्कनीत? चल बाल्कनीत सोडतो तुला, चल चल. बघ बाल्कनीत जायचं म्हणलं की जायचं. कशाला जायचंय? चिमण्या पकडाय? नाही, तू खोड्या करतो ना बाबा तिकडे जाऊन. हा हा, खोड्या करतो ना तू, म्हणून नको वाटतं. बाब्या इकडे चल. ए राजा, किती माग माग करायला लावतो काय बाबा, काय रुबाब आहे रे तुझा.
बबी. टीका परत त्याने मोठा केला ना.
बाब्या कशाला जायचंय तू? मग गप्प पण बसत नाही ना, कुठं नाही करतो. हा, मग भीती वाटते मला. हम्म, हो काय? हो जायचंच आहे का? ते सारेच गोळा झाले बघ आता. शंभू काय अं, तुला पण जायचंय? ए हिरो Babdya थापाड्या, इकडून बघ की काय बघायचंय ते. हा हा, मग संध्याकाळी जाऊ. नाही तो रागातला चिडलं बघ आता. हा इथून बघ, हा इथून बघ ना. हा हा हा, इथून बघ, इथून. हा हा ना राजा, इथून खाली बघ ना, काय प्रॉब्लेम आहे? इथून पण दिसतंयच आहे ना बबी. उलट तिथून काय दिसत नाही, तिथं कुठं नाही करतोस. हा बबडी, हा हा हा, ठीक आहे ठीक आहे. बरं चल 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 चल, ये ये, सोडतो तुला, चल दोन मिनिटं, चल ये. बघ लगेच कळतंय, पण ये म्हणलं की कुठं जायचं लगेच बरं कळतं तुला. हो रे, हा काय करणार बाहेर जाऊन? ते बघ ते बघ, तिने काय केलं तुला? कसं खोड्या करते बघितलं का? काय कारण आहे का? बघ आला ब्राउनी. ब्राउनी कुठे गड्या? बाब्या बस सामान पडलंय रे, आपल्याला साफसफाई करायची. बबडी कुठं नाही नको करू काय.
अ हिरो, तेव्हा काय का झालं का चालू काहीतरी उचापती? चल शंभू, गेला तो आतमध्ये. चल चल तू पण चल, चल तू पण चल, चल तू पण चल, चल आतमध्ये चल, चल गेला तो, चल तो तिकडे गेला पार. चल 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 चल, नको चल. कुठं जायचंय? बाहेर जायचंय का? मग मग कुठं <laughs> काय करे, त्याला जायचंय आता खरंच बाहेर फिरायला, म्हणून असं करते. जायचंच आहे का? हा काय हा गप्पा माराय माणूस पाहिजे बघ तुला घरी एक. मला तर वाटतंय काम सोडून तुझ्या मागच बस, गप्पा मारीत बसाव तुझ्यासोबत. Babdya ते बघ
काय
काय झालं, जा त्याच्याकडं जपळ जातो का?
काय झालं?